काही वेळेला जे क्षेत्र आपण निवडतोय ना, त्या क्षेत्रामध्ये छोट्या काने होईना पण सुरुवात करणं आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, एकदा सुरुवात केली ना की जे आपल्याला साध्य करायचं आहे, जे ध्येय आपलं, जो उद्दिष्ट आहे, ते डोक्यामध्ये ठेवून, ते स्मरणामध्ये ठेवून पुढे आपल्या आयुष्याची, आपल्या जीवनाची वाटचाल करायची आहे. नदीला अनेक प्रकारचे डोंगर आडवे येतात, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या दरी खोऱ्यातून तिला वाहावं लागतंय, जावं लागतंय. पण तिचा प्रवास चालू असताना, ती प्रवास करत असताना फक्त आणि फक्त तिच्याकडे एकच विचार असतो, मला सागराला जाऊन मिळायचं आहे. बस, एकदा मी सागराला जाऊन मिळाले ना की माझा ध्येय पूर्ण झालं, माझं उद्दिष्ट पूर्ण झालं, मला जे साध्य करायचं ते साध्य झालं. माणसाने सुद्धा जे क्षेत्र निवडलेलं असतंय ना, आता जे क्षेत्र मी का म्हणतोय माहितीये का, तर या ठिकाणी माणसाची निर्मिती करत असताना, प्रत्येक देहाची निर्मिती करत असताना भगवंताने प्रत्येकाला वेगळं निर्माण केलेलं आहे. प्रत्येकाकडे वेगळे गुण दिलेले आहेत, वेगळी कर्म दिलेले आहेत, वेगळ्या कला दिलेल्या आहेत. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. फिरत्या चाकावरती दिशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. त्या कुंभाराने काय केलंय माहितीये का? प्रत्येक घटाचं वेगवेगळ्या प्रकारे निर्मिती केलेली आहे, वेगवेगळे गुण दिलेले आहेत, वेगवेगळ्या कला दिलेल्या आहेत. फक्त आपण काय करायचंय, ती गुण शोधायची आहे, ती कला शोधायची आहे आणि त्याचा वापर, त्याचा उपयोग कशा प्रकारे समाजासाठी, देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी कशा प्रकारे होईल याचा विचार आपण करायचा आहे. जो क्षेत्र आपण निवडतोय ना, मग काहींना राजकीय क्षेत्रातील ज्ञान असते, काहींना सामाजिक क्षेत्रातील ज्ञान असते, काहींना कला क्रीडा क्षेत्रातील ज्ञान असते. काहींनी कला क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं नाव मोठं केलेलं असते, काहींनी राजकीय क्षेत्रामध्ये आपलं नाव मोठं केलेलं असते, काहींनी सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं नाव मोठं केलं असतंय. पण सांगू का, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिव छत्रपतींवर ज्या ठिकाणी गर्भसंस्कार झाले अशा माऊली किल्ला, अर्थातच आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे कलावंत, अनेक प्रकारची कलागुणाने संपन्न असलेली माणसं आम्हाला पाहायला मिळतात. अनेक प्रकारच्या कलागुणाने संपन्न असलेले माणसांचं आम्हाला दर्शन घडत आहे. आणि म्हणून जे गुण, जी कला, जे विचार आपल्याकडे भगवंताच्या कृपेने प्राप्त झाले ते जगापर्यंत कसं पोहोचवायचं, त्याचा उपयोग समाजासाठी, चांगल्या कर्मासाठी, चांगल्या कार्यासाठी कसा करायचा, यासाठी प्रत्येकाने छोट्या गाण्यात होईना आपण सुरुवात करायला हवी. आज ज्यांच्या मधुर वाणीतून, ज्यांच्या अमृतमय वाणीतून आपण कीर्तन श्रवण केलं, बाबांचा प्रवास जर आपण बघितला, बाबांची सुरुवात जर बघितली तर अगदी छोटी सुरुवात केली असेल बाबा सुरुवातीला.
आज आम्हाला मार्गदर्शन करत असताना ज्या वेळेला बाबांचे विचार आम्ही ऐकतोय, ऐकले, त्यावेळेला कुठेतरी आम्हाला सुद्धा स्वाभिमान वाटत असतो की आज खऱ्या अर्थाने या कलियुगामध्ये अशा साधू पुरुषांची गरज आहे, अशा सत्पुरुषांच्या विचारांची गरज आहे. हे सहज प्राप्त होत नसतंय, हे सहज मिळत नसतंय. त्यासाठी संस्कार हवे असतात.